हे काय?
शब्द शब्द नाही.
हा? <laughs> डिंक ते.
Good afternoon everyone. हा व्हिडिओ आहे ट्वेंटी फिफ्थ डिसेंबरचा, ज्या दिवशी की cristmas होती. काही कारणास्तव तो अपलोड करायचा राहिला होता, तर प्लीज पुढे एन्जॉय करा. Good afternoon everyone. तर काल बघ कालच्या व्लॉगमध्ये बघितलंच तुम्ही, आपण ड्रायफ्रूट्स लाडूसाठी सामान आणलेलं. तर इथे मी आता कट करते आहे, खोबरा कट करते आहे आणि खूप कंटाळवाणं काम आहे. आता जवळजवळ एक दीड तास नाही म्हणताय ना, टाइमपासमध्ये मध्ये दुसरे कामं सुरू होते. पाऊण तास, एक सव्वा तास तरी लागतो हे कट करायला. एक किलोच आहे, आता एवढे राहिलेले आहेत. सोबतच बिग बॉस सुरू आहे. आणि बरं नशीब खारीक तरी आम्हाला कट केलेली भेटली, खारीक तुकडा भेटला. आता एवढं कट करून घेऊया, बघू लाडू आज होतात की उद्या. आणि गेल्या वेळी माझं मिक्सर खराब झालं होतं, तर यावेळेस मी बाहेरून दळून आणते आणि काजू बदाम गोडंबी वगैरे जे काही आहे ते घरीच मिक्सरमधून काढेल. डिंक देखील घरीच काढेल. फक्त खारीक आणि खोबरं हे जे हाड असतं ते बाहेरून दळून आणते. आता बघू जाणं होते की नाही एवढं कट केल्यानंतर. आणि कामं सगळे आवरलेली आहे आज आमची. आलू पराठा खाऊन झालेला आहे नाश्त्यामध्ये. आत्ता तीन साडेतीन वाजलेले आहे जवळजवळ. आणि डीमार्टमधले फुटाणे अतिशय टेस्टी आणि मसालेदार आहेत. आता याच्यासाठी तर नक्कीच जाऊ डीमार्टला. बाहेर कुठे मिळत नाहीत बहुतेक, साधे मिळतात. आणि चला बोलते नंतर. क्या कर रहा है बच्चा? केक खायचा काय तुला?
मनारा अपनी।
कुठे?
Three hours later.
तर आणलंय मी मगाशीच दळून आपलं खारीक खोबऱ्याचं. आता लाडू बनवायला घेऊया. काजू वगैरे dryfruit सगळे मिक्सरमधूनच काढणार आहे. डिंक पण तळून घ्यायचं आहे. कुकर लावलं एका साईडला, कारण यांना टॅबलेट्स घ्यायचे आहे, थोडा थ्रोट इन्फेक्शन वगैरे, तर खिचडी नको बोलले. आणि आता मग एकीकडे कुकर लावलं, एकीकडे मिक्सरमधून वगैरे काढूया आपण. तुमच्यासोबत थोडीफार रेसिपी शेअर करेल मी आणि बोलते थोड्या वेळाने.
A few moments later.
सर्वप्रथम काजू मिक्सरमधून काढून घेतलेले आहे आपण. त्यानंतर हे गोडंबी, बदाम बाकी सर्व मिक्सरमधून काढायचं, अक्रोड वगैरे. त्याआधी डिंक तळून घेऊया आपण.
ओला आहे का डिंक? नाहीतर असं पटकन होतो ना, स्टिकी झालाय एवढं तूप असून. थोडं थोडं टाकायला पाहिजे होतं काय?
का
गलती से मिस्टेक.
तोंडात खाल्ल्यावर कसं वाटतं ते का?
आ किती छान आहे.
तिखट तिखट नाही वाटत ना ते?
नाही, तो चिवडा नसतो उपवासाचा, तसं वाटतं.
तिखट तिखट नाही वाटत.
नो, ट्राय ट्राय करू शकतो तू. डिंक थोडासा ओलसर आहे वाटतं, तर स्टिकी झालाय, पण छान तळला गेलाय. आणि एक टेस्ट करूया, यांना विचारू हे तळलेलं काय आहे, बघू त्यांचं रिॲक्शन.
ते काय?
शब्दाना शब्दाना.
हा, <laughs> डिंक ते.
सारी उम्र मैं जोकर जा ਬਣਿਆ ਰਿਹਾ ਤੇਰੇ।
काजू तर ऑलरेडी आपण मिक्सरमधून काढले आहे. आता हे ताटातलं सर्व मिक्सरमधून काढून घेऊया. सर्व छान मिक्सरमधून काढलं आहे आपण, आणि ते खारीक आणि खोबरं जे दळून आणलं आहे आपण त्या मिक्सचरमध्ये मिक्स करायचं, जे की घरी बनवलेल्या पावडर्स आहे सर्व. डिंक पावडर, बदाम, काजू, गोडंबी, अक्रोड, पिस्ते वगैरे टाकू शकता तुम्ही, आवडेल त्याप्रमाणे ड्रायफ्रूट्स घ्यायचे आणि ते छान मिक्सरमधून काढायचे. आणि गिरणीतून दळून आणलेल्या खारीक आणि खोबऱ्याच्या मिक्सचरमध्ये हे सर्व मिक्स करून लाडू वळून घेऊया. तर अर्धे लाडू वळून घेतले, अर्धे बाकीच आहे. खूप वेळ लागतो त्याला, कारण माझे जवळजवळ तीन के जी झालेलं आहे मिश्रण सगळं. आणि मग आठ वाजले होते, त्यामुळे आधी जेवून घ्यावं म्हटलं वेळेवर. जेवणं झाली, आता मुलं खेळायला चाललेले आहेत आणि मी राहिलेले लाडू वळून घेते आणि बोलते नंतर. तर आज लाडू बनवून झालेले आहे, बघू शकता आवाज माझा एकदम dull. Over work, overload work झालं की असंच होतं, चेहरा पण डल झालेला आहे. आणि बघू शकता एक दोन किलोचा डब्बा भरला आहे आणि हे एक्स्ट्रा एवढं.
तर थोडंसं अक्रोड वगैरे एक्स्ट्रा टाकल्यामुळं जरा लाडू जास्त झालेले आहेत बहुतेक, दरवेळेपेक्षा क्वांटिटी जास्त वाटते. आणि पाहिजेच होते गेल्या वेळी पुरले नव्हते आणि डबल करायची एनर्जी राहत नाही. आता हे जाईल महिनाभर तरी जानेवारीपर्यंत. मग लगेच थोडंसं ऊन वगैरे पडतं, दिवस वाढतो म्हणतात संक्रांतीपासून. आणि भांडे वगैरे देखील आवरून झाले, किचन वगैरे, आणि सगळं आवरेपर्यंत एक ब्लॉग एडिट केला. ते लाडू झाल्यानंतर दोन दिवस झाले ब्लॉग आलेला आलेला नाही आहे आपला. ब्लॉग एडिट केला, आत्ता वाजलेले आहे सव्वा अकरा आणि झोप खूप आली आता, आवाजावरून कळतच असेल. आता झोपते मी आणि पुन्हा भेटू आपण उद्या नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा भेटू आपण नवीन उद्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी. Bye bye.